नमस्कार मैत्रिणींनो, आज करायचं आहे आपल्याला कैरीचं सरबत. छान अतिशय चविष्ट असं लागतं हे. तर आज आपण कैरीचं सरबत करूया. तर त्यासाठी सर्वात पहिले आपल्याला थोडासा सब्जा आपल्याला भिजत घालायचा आहे. मी एक अर्धा पाऊण चमचा घेते आहे आणि याला पाण्यात टाकून भिजत ठेवते. मग आता आपण कैरीचं साल काढून घेऊया सरबतासाठी. खूप सुंदर लागतं कैरीचं सरबत. तर मी आता कैरीची साल काढून घेते. कैरीचे साल काढून झाले आहे. तर आता आपण कैरीचा किस करून घ्यायचा आहे. कैरीचा किस झाला आहे. तर आता आपण एका पातेल्यात टाकून घेऊया. आणि कैरी किती गोड आंबट आहे त्याप्रमाणे आपण त्यात साखर घालायची आहे. साखर गूळ आपण काहीही करू शकतो, वापरू शकतो. तर मी आज साखर वापरत आहे. 2 मोठे चमचे साखर घालते आहे. जास्त आंबटही नाही आहे ही कैरी. आणि टाकायचं आहे आपल्याला आता सध्या अर्धा ग्लासच पाणी घालायचं आहे. पहिले आपण हे मिक्स करून घेऊया. यात आपल्याला टाकायचं आहे अगदी पाव चमचा असं काळं मीठ आणि थोडंसं चिमूटभर असं साधं मीठ. आणि याला पहिले मिक्स करून घ्यायचं आहे. साखर पूर्ण वितळू द्यायची. साखर आता वितळू केली आहे. यात आपण घालूया थोडासा बर्फ आणि हे पाणी पण गारच घालणार आहे, तर पाणी टाकून देऊया. छान चाळून घ्यायचं आहे याला आता मस्त. आता ह्या कैरीचा किस आता यात मस्त त्याचा आंबटपणा छान उतरून गेलेला आहे. एक सुंदर चव आलेली आहे. यात तुम्ही थोडा पुदिना पण घालू शकतात. सरबत आपला आता तयार झालेला आहे. तर आपण त्याला ग्लासमध्ये टाकूया. त्याला बर्फ टाकायचा आहे. आणि आपण सरबत कैरी किसण्याच्या पूर्वी सब्जा भिजवला होता, तर सब्जा टाकूयात आपण एक एक चमचा ग्लासमध्ये. आणि आता हे कैरीचं सरबत आहे. कैरी किसलेली आहे. कैरीचा भरपूर जो आंबटपणा होता तो सरबतात आलेला आहे छान. तर आपण दोन प्रकारे आपण हे पिऊ शकतो. ज्याला कैरी आवडत असेल ते कैरीच्या किसासकटही हे पिऊ शकतात. थोडं सरबत प्यायचं, थोडं कैरीचा किस खायचा. आणि ज्यांना नसेल आवडत कैरीचा किस खायला त्यांच्यासाठी आपण हे गाळून घेऊ शकतो. अप्रतिम असं लागतं हे, खूपच सुंदर. कैरीचं सरबत आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही किसासकटही पिऊ शकतात आणि गाळूनही पिऊ शकतात. अप्रतिम आणि छान झालेलं आहे. आजच्या कैरीच्या सरबताची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.